नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूपच मोठा असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे मंजिरीसमोर आता मिहीर जिवंत असल्याचं सत्य आलेलं असतं. तर इकडे आता नाना, जीजी, रुजिदा, निखिल सगळेजण मस्त डान्स करत असतात, नाचत असतात. आता मंजिरी सगळ्यांबरोबर डान्स करते, नाचू लागते. आता हे सगळं बघून जीजीला मात्र खूपच मंजिरीचं कौतुक वाटतं आणि जीजीला खूप काही आठवणी आलेल्या असतात. जीजी मात्र आता नाचत असतानाच मिसफायरकडे म्हणजे मंजिरीकडे डोळे भरून बघू लागते. तर इकडे राया आता एक कॅमेरा समोर घेऊन येतो आणि म्हणू लागतो, मिसफायर, मला आपलं नातं खोट्याच्या आधारावरती उभं करायचं नाही. एखाद्या वाळूचा ढिगाऱ्यासारखं खोट्यावरती मला आपलं आयुष्य सुरू करायचं नाही. त्यामुळे मिसफायर, तुझा माझ्यावरती जो काही विश्वास आहे ना, तो विश्वास मी कधीही मोडू देणार नाही आणि तुला समद काही खरं सांगणार, असे आता ठरवतच रायाने तो कॅमेरा लावलेला असतो आणि राया एक खुर्ची घेऊन त्या कॅमेऱ्यासमोर आता व्हिडिओ काढण्यासाठी बसलेला असतो. तर इकडे जीजी मात्र मिसफायरकडे म्हणजे मंजिरीकडे बघू लागते आणि रडतच जीजी आता आपल्या रूममध्ये जाते. आता मात्र जीजीला मिहीरची आठवण आली असते, तेव्हा ती रडतच म्हणू लागते, माझा मिहीर, आज तुझ्या आयुष्यात तुला जे काही सुख भेटलं नाही ना, ते आज माझ्या मंजिरीला भेटू दे रे बाबा. तिचं लग्न आज रायाबरोबर होतंय आणि जे सुख तू तिला देऊ शकला नाही, जो आनंद तू तिला देऊ शकला नाही, तो आनंद आज तिच्या आयुष्यात येणार आहे. पण मिहीर, याचा अर्थ मी तुला विसरले असा होत नाही रे. मला तुझी खूप आठवण येते आणि म्हणूनच तर मी तुझ्या आठवणी जपून ठेवल्यात, असे म्हणत आता जीजी लगेच कपाट उघडते. कपाटात एक पेटी अतिशय जुनी असते, त्यात मिहीरच्या सगळ्या काही आठवणी आता जीजीने दडून ठेवलेल्या असतात. आता ती पेटी इथे जीजीने बाहेर काढलेली असते. त्यात आता मिहीरचे सगळे साहित्य असतात, म्हणजे मिहीरला जे काही गिफ्ट वगैरे भेटले असतात ते, मिहीरचं पॉकेट, घड्याळ, सगळ्या रोजच्या वापरलेल्या वस्तू आता इथे जीजीने जपून ठेवलेल्या असतात. तेव्हा जीजी आता त्या वस्तू हातात घेते आणि मला लागते, मिहीर, माझ्यासाठी फक्त या वस्तू नाही येत हा, तर तू स्वतः हे सगळं माझ्यासाठी. खरंच मिहीर, आजवर मंजिरीसाठी आम्ही सगळं काही मनात दडवून ठेवलं, पण मिहीर आज शेवटी ते बाहेर आलंच रे. मला आज तुझी खूप आठवण येते, म्हणजे तशी रोजच येत असते, पण आज माझं ऊर भरून आलं रे. कारण तू रात्री त्या दिवशी जे काही घडलं तुझ्यासोबत ते आम्हाला तर अजून ठाऊक नाहीच आहे, पण तू मंजिरीच्या आयुष्यातनं कायमचा निघून गेला आणि तिचं आयुष्य खरंच बरबाद झालं रे. पण आज तिच्या वाट्याला ते सुख पुन्हा येते हे बघून माझं ऊर भरून आलं आणि तुझी खूप आठवण येते रे, असे म्हणत आता जीजी मात्र त्या वस्तूंना हातात घेऊन जणू काही आपल्या मिहीरबरोबर गप्पाच मारत असते. तर इकडे राया आता त्या कॅमेऱ्यासमोर व्हिडिओ काढायला बसलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, आज मी जे काय बोलतोय ते अगदी खरं बोलतोय आणि राया यानंतर तुझ्याशी पुन्हा बोलू शकेल की नाही हे त्याला माहिती नाही. पण मिस फायर, त्या रात्री जे काही घडलं होतं मिहीरबद्दल त्याबर साठी तुझा हा राया जबाबदार आहे. आता मात्र रायाला रडू आलेलं असतं, त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, त्या रात्री हा कोयता. राया लगेच आता खुर्चीवरती जो कोयता असतो तो आपल्या हातात घेतो आणि म्हणू लागतो, हो मिस फायर, हाच तो कोयता ज्या कोयत्याने मी मिस फायर तुझ्या मिहीरला धाक दाखवला होता आणि अण्णाकडे घेऊन गेलो होतो. पण मिस फायर, खरंच मला माहिती नव्हतं गं तो तुझा मिहीर आहे म्हणून. त्यावेळेस हा राया कसा होता तुला माहिती आहे ना? तू या जंगली राक्षसी रायाला बदललंय की नाही? हा राया तुझ्या प्रेमात पडलाय, पण मिस फायर त्याचा भूतकाळ त्याची पाठ सोडायला तयार नाही आहे गं. मग काय करू मिस फायर, सांग ना. आज या रायाने तुला सगळं काही सत्य सांगायचं ठरवलंय, त्यानंतर तुला जी शिक्षा द्यायची ती भोगायला हा राया तयार आहे. कारण त्या रात्री तुझ्या मिहीरला मरणासाठी या रायानेच अण्णाच्या दारात सोडलं होतं. आता मात्र रायाने सगळं काही सत्य या व्हिडिओत कैद करायला सुरुवात केलेली असते. तर इकडे आता जीजी लगेच मिहीरचा पेन हातात घेते आणि म्हणू लागते, मिहीर हा पेन तुला आठवतोय? हा साधा सुद्धा पेन नाही आहे, तुझा स्वतःचा पेन आहे. अरे सगळ्यांना काळ्या शाईने निळ्या शाईने लिहायला आवडतं, पण माझ्या मिहीरला फक्त लाल शाईने लिहायला आवडते आणि त्याचा हा आवडीचा पेन. असे म्हणत आता जीजी मात्र मिहीरबरोबर गप्पा मारत असते. तर आता लगेच मिहीरचं एक पुस्तक जीजी बाहेर काढते आणि म्हणू लागते, मिहीर तू एकदा का पुस्तक वाचायला लागला ना की असं बिझी होऊन जायचं ना की दुसऱ्यांकडे तुझं अजिबात लक्ष नसायचं. अशा खूप साऱ्या जीजीच्या गप्पा रंगलेल्या असतात. तर इकडे मंजिरी आपल्या रूममध्ये बसलेली असते, तेव्हा नाना तिच्याजवळ येतात. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना या ना, बसा ना, काही बोलायचं होतं का? तेव्हा नाना म्हणू लागतो, हो मंजिरी, मला तुझ्याशी खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बघ मंजिरी, आता तुझं लग्न होतंय, तुला नव्याने सुरुवात करायची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना. त्यावर नाना म्हणू लागतात, मग मी जे काय सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐक. म्हणजे हे बघ, आजपर्यंत तुला मिहीरबद्दल हे सगळं काही माहिती होतं, म्हणजे रायाच्या आईला त्या रात्रीचा भूतकाळ सगळा माहिती, हे तू आमच्यापासून लपवून का ठेवलं मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कारण नाना तुम्ही माझ्यासाठी मिहीरचं दुःख दडून मनात लपवून ठेवत सुखी राहत होता की नाही? मग मी कसं तुम्हाला हे सगळं सांगणार होते सांगा ना. पण मला जाणून घ्यायचं होतं मिहीरबरोबर त्या रात्री नेमकं काय घडलंय आणि कोण त्याच्या जीवावरती उठलंय. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, भूतकाळ माणसाची पाठ कधीही सोडत नाही आणि जर भूतकाळ धरून ठेवला तर भविष्यकाळ कधीही घडत नाही. त्यामुळे मंजिरी माझं ऐक, हा भूतकाळ विसर. हे बघ, मिहीर आत्ता नाही आहे या जगात आणि त्याच्या जीवावरती कोणीतरी उठलं होतं, त्याला कोणीतरी जीवाशी मारलंय हे आपल्याला माहिती आहे. पण आपण जर हाच भूतकाळ धरून चाललो तर ते जमणार नाही मंजिरी. तुला तुझ्या आयुष्याची नवी सुरुवात करावी लागेल आणि त्यात तुझं लग्न ठरलंय की नाही. त्यामुळे मंजिरी तू हे सगळं विसरून जा आणि हे सगळं सोडून दे मंजिरी, असे आता नाना इथे मंजिरीला समजावू लागतात. तर इकडे राया म्हणू लागतो, मिस फायर तुझ्या या रायाला खरंच माहिती नव्हतं गं तो तुझा मिहीर आहे म्हणून. मी ओढत कोयत्याचा धाक दाखवत तुझ्या मिस फायर ज्या नवऱ्याला अण्णाकडे घेऊन गेलो, पण तुझा मिहीर असा ताटकणा करून अण्णासमोर उभा होता गं. आणि ज्या क्षणाला मी रूमचा दरवाजा बंद केला आणि रूममधनं बाहेर पडलो त्या क्षणाला मला गोळी बंदुकीतनं सुटल्याचा आवाज आला. मग अण्णाने तुझ्या मिहीरला का मारलं आणि का हे सगळं केलं खरंच मला माहिती नाही गं. पण अण्णाने तुझ्या मिहीरला त्या रात्री संपवलं आणि ते फक्त या रायामुळे, या रायाच्या एका चुकीमुळे. काय करणार होतो मी, अण्णाच्या ओझ्याखाली दबला गेलो होतो गं. आणि अण्णाचं प्रत्येक काम ऐकणं हेच माझं काम होतं आणि त्यामुळे अण्णा जे सांगन ते मला करावंच लागायचं. आणि अण्णाने मला तुझ्या मिहीरला घेऊन यायला सांगितलं होतं, पण मला खरंच ठाऊक नव्हतं मिस बाहेर की अण्णा असं काही करणार आहे की तुझ्या मिहीरला मारणार आहे, नाहीतर मी असं केलंच नसतं मिस बाहेर. पण मिस बाहेर, तुला आता जी काही शिक्षा द्यायची या रायाला तू देऊ शकते. हवं तर तू मला मार, पोलिसात दे, जे करायचं ते कर, पण मी अजूनही खोटं बोलत नाही आहे मिस बाहेर. माझं तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि हा राया तुझ्याशिवाय नाही जगू शकत गं. वाटलंच तर तुला जर या रायाचा चेहरा बघायचा नसेल, तुला जर या रायाला दूर करायचं असेल तुझ्यापासून, तर हा राया कायमचं हे पंढरपूर सोडून निघून जाईल. पण मिस बाहेर, या रायाचं तुझ्याबद्दलचं प्रेम कधीभी कमी होणार नाही, कारण या रायाने अगदी जीवात जीव घालून तुझ्यावरती प्रेम केलंय गं. असे आता सगळं काही इथे रायाने व्हिडिओ कैद केलेलं असतं. तर इकडे मंजिरी आता नानांना म्हणू लागते, नाना हो काय बोलताय तुम्ही? मिहीरच्या जीवावरती नेमकं कोण उठलं होतं, त्या रात्री काय झालं होतं हे जाणून घेणं आपलं काम आहे आणि मला ते जाणून घ्यायचंय. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी तुझं म्हणणं मला पटतंय गं, नेमकं आपल्या मिहीरबरोबर काय झालं होतं हे कळणं गरजेचंच आहे आणि तो नराधम कोण होता जो आपल्या मिहीरच्या मरणावरती उठला होता त्याला शोधून आपण काढूयाच. पण मंजिरी, ही जबाबदारी माझी आहे, मी तुला वचन देतो, जो कोणी तो नराधम होता ना त्याला मी सोडणार नाही, त्याला शिक्षा होणार म्हणजे होणार. पण तू या सगळ्यात लक्ष द्यायचं नाही, तू तुझ्या आयुष्याला नवी सुरुवात करायची, तुझा नवा संसार उभा करायचा. हे जे काही घडलंय ना मिहीरबरोबर त्याचा शोध हा तुझा बाप घेणार आणि त्या नराधमाला शिक्षा करणार. त्यामुळे प्लीज मंजिरी माझं ऐकशील, हे सगळं विसरून जाशील आणि नव्याने संसार सुरू करशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे नाना. असे म्हणत नाना तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाना तुम्ही म्हणताय ना मी लग्न करू, नव्याने सुरुवात करू, सुखी संसार करू, ते मी करणार, पण तुमच्या मनात मिहीरबद्दल जे काही तुम्ही दडून ठेकलंय ना ठेवलंय ना त्या सगळ्याची पोकळी मी बाहेर काढणार आणि त्या पोकळीचा रस्ता तुम्हाला करून देणार, असे आता मंजिरीने मनाशी ठरवलेलं असतं. तर इकडे जीजी मात्र आता आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, मी पण ना मिहीर तुझ्या आठवणीत रडत बसले बाबा. अरे घरात लग्न घर आहे आणि मी पण काय रडत बसले. नाही नाही नाही, मला या असल्या आठवणी काढून रडायला नाही पाहिजे. माझ्या मंजिरीला आज खूप मोठं आयुष्यात सुख भेटणार आहे आणि ते सुख तिला आनंदाने एन्जॉय करू द्यायचे मला. त्यामुळे मिहीर, मला या सगळ्या आठवणी अशाच जपून ठेवाव्या लागतील. एकदा का मंजिरी लग्न करून तिच्या सासरी गेली की तू आहेस की आमच्यासोबत या आठवणींबरोबर. या फक्त आठवणी नाही आहे तर हे तुझं मन आहे, तू स्वतः आमच्याबरोबर असल्यासारखं आहे रे.
असे म्हणत जीजीने आता त्या सगळ्या वस्तू पेटीत पुन्हा ठेवलेल्या असतात. तर आता इकडे रायाने आता ती पेनड्राईव्ह हातात घेतलेली असते. तेव्हा त्या पेनड्राईव्हकडे बघत राया म्हणू लागतो, मिस बाहेर या रायाने तुला फसवलेलं नाही आहे. भूतकाळात जे काय घडलं ते रायाने सगळं या पेनड्राईव्हमध्ये कैद केलं आहे. त्यामुळे मिस बाहेर तुझ्या या रायाला काय शिक्षा द्यायची, काय करायचे ते तुझं तू ठरव. राया तुझ्या हातची शिक्षा भोगायला जे काय म्हणशील ते करायला तयार आहे, पण अजूनही रायाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे मिस बाहेर आणि मला तुझ्याशिवाय नाही जगायचं. मला तू हवी मिस बाहेर, मला तुझ्याबरोबर नवीन संसार थाटायचा आहे, त्यामुळे मला हे सत्य तुला सांगावंच लागेल. असे म्हणत आता रायाने मात्र ती पेनड्राईव्ह आपल्या खिशात घातलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या दिवसा सकाळी सकाळी आता मात्र मंजिरी घरात नसते. नाना जीजी रायाची आई सगळेजण आता आनंदात असतात, कारण लग्न घर म्हटल्यानंतर सगळी काही गडबड असते ना. तर आता लगेच जीजी सगळ्यांना चहा देते. त्याच वेळी जीजी नानांना विचारते, काय हो तुम्ही मंजिरीला बघितलंय का, कुठे गेली मंजिरी? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही ग, मला दिसलीच नाही सकाळपासनं. आता रुजिदा निखिल सगळ्यांना विचारून झालेलं असतं, पण मंजिरीचा काही तपास नसतो. त्यामुळे जीजी गडबडते, कुठे गेली असेल पोर, काही न सांगता अशी कशी घराबाहेर पडली? त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, उमे अगं तू किती टेन्शन घेशील, अगं नको घे एवढं टेन्शन, अगं इथेच कुठेतरी असेल, येईल ती थोड्याच वेळात. तेव्हा जीजी म्हणू लागते, टेन्शन कसं घेऊ नको, अहो आपल्या मुलीचं लग्न आहे आणि अशी पोरगी घरातनं बाहेर गेलेली चालेल का? नाही नाही नाही, मंजिरी कुठे गेली याचा शोध घ्यावाच लागेल, ती राहायला भेटायला तर गेली नसेल ना. असे म्हणताच दरवाजात आता मंजिरी आलेली असते. आता सगळेजण मंजिरीकडे बघू लागतात. मंजिरीच्या हातात मोठं ताट असतं आणि ते असं शालीने असं म्हणजे झाकलेलं असतं, त्यात काय असतं सगळेजण आता मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी काय प्रकार आहे हा, अगं तुझं लग्न आहे आणि तू बाहेर येतेस. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, अगं लग्न तर होणारच आहे, पण त्याआधी एक महत्त्वाचं काम होतं ते पूर्ण करण्यासाठी बाहेर गेले होते. तेव्हा जीजी रागातच म्हणू लागते, मंजिरी तुझं लग्न जमलंय, हळद लागली तुला, तू अशी बाहेर जाऊ शकत नाही, तुला माहिती नाही का, रायाला भेटायला गेली होती ना, बोल लवकर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, रायाला भेटायला नव्हते गेले आणि मुळात म्हणजे मी अंगणातच होते, माझं जे महत्त्वाचं काम होतं ना ते मी दुसऱ्याच कुणाला तरी सांगितलं होतं आणि ते काम झालंय जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं काय काम होतं महत्त्वाचं जे तू आम्हाला कुणाला सांगू शकत नव्हती? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, होतं जीजी, खूपच महत्त्वाचं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, आणि हे काय ताटात काय आणलंय? त्यावर मंजिरी म्हणू लागते, जे महत्त्वाचं काम होतं ना तेच हे ताटात आहे जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे काय आणलंय नेमकं स्पष्ट सांगशील का मंजिरी? आता जीजी समोर येते आणि पटकन त्या ताटावरती जे कापड टाकलेलं असतं ना ते बाजूला घेते. तर आता त्यात मंजिरीने मिहीरचा फोटो आणलेला असतो. आता मिहीरचा फोटो बघता जीजीला मात्र रडायला येतं, ती तोंडाला हात लावते. निखिल रुजिदा सगळेजण मंजूकडे बघू लागतात. मंजिरी ताई, अगं हा सगळा काय प्रकार आहे, तू हा फोटो का आणलाय घरात? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी, अहो मी जरी माझ्या आयुष्यात नव्याने सुरुवात करत असेल तरी मी माझा भूतकाळ, भूतकाळातली नाती तर नाही विसरू शकत ना.
आणि जर माझ्या नव्या नात्याला माझ्या जुन्या नात्यांची काही कंप्लेंट नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, तर मी माझी ना जुनी नाती का मनात ठेवू शकत नाही? आणि जर नव्या नात्याला ही जुनी नाती पटत नसेल तर ते नवं नातं काय कामाचं? नानाजीजी सांगा ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं तू काय बोलतेस, तुला कळतंय का, तुझं लग्न आहे मंजिरी. तेव्हा मंजिरी मला म्हणू लागते, मला माहिती आहे नाना, माझं लग्न आहे, माझ्या आयुष्याची नवी सुरुवात आहे, पण त्यासाठी मी हे जुनं नातं नाही विसरू शकत. आणि नानाजीजी आजवर तुम्ही माझ्यासाठी खूप काही मनात दडवलं आहे, खूप तुमचं मन मारून तुम्ही जगलात, पण आता बास, आता हा मिहीरचा फोटो आपल्या घरात लागणार, तुमच्या मुलाची आठवण सदैव तुमच्या डोळ्यासमोर असणार, असे म्हणत आता मात्र सगळेजण मंजिरीकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे मंजिरीने आता जीजीच्या सासऱ्यांचा जो हॉलमध्ये फोटो असतो ना, त्या फोटोजवळ आता मिहीरचा फोटो लावलेला असतो आणि त्याला चंदनाचा हार घातलेला असतो. आता राया मात्र मिसफायरच्या घरी ती पेनड्राईव्ह देण्यासाठी येतो. तेवढ्यात आता हॉलमध्ये मिहीरचा फोटो बघताच रायाला मात्र मोठा धक्काच बसतो. तर इकडे आता निक्की धावतच आलेली असते. तेव्हा ती मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी याला मी पाहिलंय, याला मी पाहिलंय, हा जिवंत आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निक्की अगं कुणाबद्दल बोलतीस तू? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, मिहीर तुझा नवरा जिवंत आहे. आता मात्र निक्की हे खरं बोलते की खोटं, मिहीर जिवंत असेल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.